हिमोग्लोबिन वाढवणारं बीट, या बीटची आपण बीटचे कटलेट ही रेसिपी बघणार आहोत. बीट आपण सॅलेड म्हणून सुद्धा खातो. आज आपण बीटचे कटलेट बघणार आहे. अगदी सोपे पटकन होणारी रेसिपी आहे. न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. दहा मिनिटात हे कटलेट बनतात. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. असे सगळ्यांना आवडणारे बीट कटलेट ही रेसिपी आज आपण बघूया. त्यासाठी मी इथे घेतले दोन बीट आणि हे बटाटे, हे शिजवून घ्यायचेत आणि किसून घ्यायचेत. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी घेतले ब्रेड क्रम्स. या ठिकाणी तुम्ही पोहे भाजून आणि ते असे मिक्सरवरती बारीक करून घेतले तरीही चालतील. या ठिकाणी मी असे घेतलेत ब्रेड क्रम्स, हे मिक्सरवरती मी बारीक करून घेतलेत. पण ह्या ठिकाणी जर ब्रेड क्रम्स आपल्या घरात अवेलेबल नसतील तर पोहे भाजून घ्यायचे आणि त्याची अशी मिक्सरवरती पावडर करून घ्यायची. पोहे हे घरात सहज उपलब्ध असतात, त्यामुळे ब्रेड क्रम्सच्या ऐवजी तुम्ही पोहे वापरले तरीही चालतील. आलं लसूण आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट, चाट मसाला, इथे आमचूर पावडर किंवा लिंबू पिळून घातलं तरीही चालेल. इथे मी घेतले जिरेपूड आणि ही आहे धणेपूड, कसुरी मेथी, याच्याने चव छान येते. इथं आपण बीट किसून घेतलंय. आता आपण बटाटे किसून घ्यायचे. हे वाफेवरती वाफवून घ्यायचे किंवा जर तुम्ही उकडून घेतले तर थोडा वेळ थांबायचंय, पाणी सगळं व्यवस्थित निथळून घ्यायचंय आणि थोडा वेळ थांबल्यानंतर हे बटाटे किसून घ्यायचे. म्हणजे काय होतं, पाण्याचा अंश त्याच्यातला कमी होतो आणि मग कटलेट बनवायला सोपं जातं. याच्यात पाण्याचा अंश जास्त नको. बारीक किसणीने आपण किसून घ्यायचे बटाटे आणि बीट, म्हणजे करायला सोपं जातं आणि किसून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये गाठ वगैरे राहत नाही, म्हणून बनवायला सोपं जातं. हे बघा, बटाटे आपण अगदी फक्त एटी पर्सेंटच शिजवून घेतलेत. अगदी जास्त असे लिबलिबीत किंवा जास्त शिजलेले असे घेतलेले नाही आहेत, कारण जास्त शिजलेले घेतलं म्हणजे त्याला पाणी सुटतं. बटाटे किसून घेतल्यानंतर त्या बटाट्यामध्ये आपण बीट टाकून घेणार आहे. हे बघा, पाण्याचा अंश याच्यामध्ये अजिबात नाहीच आहे म्हटलं तरी हरकत नाही. असे बटाटे आपल्याला शिजवायचे आहेत. याच्यात टाकून घ्यायचे बीट.
मिरची, आलं लसूण मिरची एकत्र वाटून घेतलं तरी हरकत नाही. मी इथे मिरची आणि हे आलं लसूण पेस्ट आहे, जिरेपूड आणि धणेपूड, अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला, आमचूर पावडर किंवा लिंबू जर चाट मसाला नसेल तर टाकून घ्यायचं आहे. मिरचीच्या ऐवजी इथे लाल तिखट वापरलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी. कसुरी मेथीने पण चव छान येते. चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. आता बीटचे कटलेट म्हटल्यानंतर बटाट्यापेक्षा बीट हे जास्त पाहिजे, नाहीतर मग बटाटेच जास्त लागतील. आता बे ब्रेड क्रम्स घेतलेत मी, मिक्सरवर थोडेसे बारीक करून घेतलेत. याच्यामुळे काय होतं, बाइंडिंग चांगलं येतं. ब्रेड क्रम्स टाकल्यानंतर ते परत मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. बटाट्याला वगैरे अजिबात पाणी वगैरे सुटलेलं नाही आहे. हा जो आपण गोळा बांधून घेतलाय हा एकदम व्यवस्थित झालाय. असा गोळा तयार झाला पाहिजे. आता कटलेट करताना तुम्ही असं कटलेटसाठी असं कटर वापरू शकतात वेगवेगळ्या आकारांचं, किंवा हातावर गोल करून तसंही कटलेट करू शकतात. गोळा असा घट्ट भिजला पाहिजे, नाहीतर मग कटलेट तेल पितात. त्यामुळे गोळा सैल असा भिजवायचा नाही.
असा घट्ट भिजवायचा आहे. तोडून दाखवते तुम्हाला मी असा. तर कटरवर आपण असा हार्ट शेप देऊ शकतो. असा गोळा घ्यायचा आहे, त्याच्यात हा टाकायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. आकाराचे तुम्हाला असे कटर मिळतील, जो आकार आवडतो त्या आकाराचे बनवून घ्या, किंवा अगदी सिंपल साधं जरी केलं ना, नुसताच गोल करून असे गोल केलेले असेही कटलेट छान होतात. जर तुमच्याकडे कटर नसेल तर असे साधे सिंपल बनवायचे आहेत. असे सगळे आपण गोल कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. जास्त मोठे पण नाही, छोटे पण नाही आणि जास्त जाड पण नाही, एकदम मीडियम आकाराचे आणि व्यवस्थित जाडीचे, म्हणजे ते आतून अगदी छान फ्राय होतात. बघा, आपण पीठ दाबल्यानंतर ते हाताला असं लागत नाही आहे, पाणी वगैरे त्याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे ते छान होणार आहेत, तेलही पिणार नाही. असं बीट खायला मुलं कंटाळा करतात, तर कटलेट म्हटलं तर मुलं अगदी आवडीने खातील. शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही तेलात फ्राय करून घेतले तरी चालेल, पण मग तेलाचे पदार्थ आजकाल कोणाला जास्त आवडत नाही, त्यामुळे आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहे. प्रत्येकाची आवड ही वेगळी असते, त्यामुळे शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. हे बघा, टिक्की किती मस्त झाली आहे. ओली पाणी सोडणारी अशी अजिबात नाही आहे, त्यामुळे मस्त शॅलो फ्राय होतील. आता आपल्याला शॅलो फ्राय करताना आपण इथे घेतलं आहे मैदा. मैदा घ्या किंवा कॉर्नफ्लॉवर घ्या, त्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. जास्त घट्ट नाही करायची आणि जास्त पातळही नाही करायची. स्लरीमुळे काय होतं, हे जे ब्रेडक्रम्स असतात ते त्याला व्यवस्थित चिकटतात, निघत नाहीत आणि मग छान क्रिस्पी असे ते फ्राय होतात. त्यामुळे आपण इथे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घेऊन याची स्लरी करणार आहोत. असं टेक्स्चर झालं पाहिजे. हा आपण याच्यात बुडवून घ्यायचा आहे. नंतर याला ब्रेडक्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे पुढून आणि मागून, म्हणजे हे ब्रेडक्रम्स याला चिकटून राहतील, निघणार नाही.
तेल व्यवस्थित तापू द्यायचं आहे. मीडियम आणि एकदम हाय गॅसवर करायचं नाही, नाहीतर ते जळतील. आणि एकदम स्लो गॅसवर पण करायचं नाही, नाहीतर ते तेल पितील. आता दोन ते तीन मिनटं आपण खालून छान फ्राय करून घेऊया आणि नंतर पलटवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. तेल कमीच घ्यायचं आहे, जास्त तेल नाही घ्यायचं. हे बघा, असे छान ब्राऊन रंगावरती ते फ्राय झाले पाहिजेत तरच ते उलटवायचे आहेत, नाहीतर तसेच ठेवायचे आहेत थोडा वेळ. तीन ते चार मिनटं ब्राऊन होण्यासाठी लागतात. एकदम क्रिस्पी होऊ द्यायचे छान, म्हणजे खायला छान लागतात. आता खालूनही जवळजवळ तीन ते चार मिनटं आपण फ्राय करून घेऊया ब्राऊन रंगावर. याच्यावर वरून आपण तीळ टाकून घेतलेत. दिसायलाही छान ती क्रिस्पी झालेत आणि आपली बाजू पण आपली छान व्यवस्थित फ्राय झाली आहे कडेनी पण. थोडा चाट मसाला आपण टाकून घेतला आहे चव येण्यासाठी. तयार आहेत आपले बीटचे कटलेट. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, हाईप द्या. आपण अगदी कमी तेलामध्ये शॅलो फ्राय केलेत पण किती मस्त फ्राय झालेत बघा, अगदी खमंग. असेच ब्राऊन रंगावरती खमंग फ्राय करून घ्यायचेत. दोन्ही बाजूनी छान ब्राऊन रंगावरती आपण क्रिस्पी तळून घेतलंय शॅलो फ्राय करून. मी तुम्हाला तोडून दाखवलंय, हे वरचं कव्हर एकदम क्रिस्पी, तेलकटही नाही आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. ह्याच्या हिरव्या पुदिन्याच्या चटणीबरोबर कुठलीही तिखट चटणी आणि टोमॅटोचा सॉस.
बरोबर हे बीटचे कटलेट छान लागतात. बघू शकतायत आपले कटलेट एकदम मस्त झालं आहे. याच्यावर मी थोडा चाट मसाला टाकून घेतला आहे. असेच क्रिस्पी बा ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे.